फार मुख्य प्रश्न हा प्रलंबित होता, हॉकरचा हा प्रश्न आज मार्गी लागलेला, काय सांगाल?
हॉकरचा प्रश्न हा जुना होता. भुसावळमध्ये मार्केटमध्ये जाताना नेहमीच अ, अडचणी तयार व्हायच्या, म्हणून या सगळ्या हॉकरचा प्रश्न सोडवण्यासाठी जुना जो जैन दवाखाना होता, जैन मंदिर, त्या जैन मंदिराजवळ या सगळ्या लोकांना आता आम्ही नवीन अ, जागा देऊन तिथे शेड बांधून देणार आणि कायमस्वरूपी या सगळ्या व्यापाऱ्यांचं तिथे पुनर्वसन करणार, जेणेकरून यांना वारंवार इकडे तिकडे जाण्याची गरज नको पडली पाहिजे. कायमस्वरूपी त्यांना तिथे जागा देऊन नगरपालिकेला सांगून पाहिजे तर भोगवटा लावून देऊ, म्हणजे यांना नंतर भविष्यात कोणी तिथे हटवू नाही शकत.
साधारण किती दुकानं त्या ठिकाणी बसतील?
तर अंदाज आहे की साधारणतः शंभरच्या आसपास दुकानं तिथे करायचा. म्हणजे आता पंच्याहत्तर लोक ही आहे, तर डिस्को टावर ते मेहतर समाजाच्या वाड्यापर्यंत, वाल्मिक समाजाच्या याच्यापर्यंत, तिथपर्यंतची जी दुकानं तेही सगळे अकोमोडेट करून जवळपास शंभर लोकांना तिथे जागा द्यावी असा आमचा मानस.